नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नव्या व्हायरसचा महाराष्ट्रात शिरकाव. चीन या देशात कोरोना व्हायरस नंतर आता ह्युमन मेटान्यूमो व्हायरस वेगानं पसरू लागल्याचं पाहायला मिळतंय. देशात आतापर्यंत 6 बाधित रुग्ण आढळले असून अहमदाबादमध्ये 1, बेंगळुरूमध्ये 2, चेन्नईत 2 आणि कोलकात्यात 1 अशा मेटान्यूमो व्हायरसची HMPVची लागण झाली आहे. अशात या व्हायरसनं महाराष्ट्रात शिरकाव केल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे महाराष्ट्राची चिंता पुन्हा एकदा वाढली आहे. नागपूर इथं मेटान्यूमो व्हायरसचे 2 संशयित रुग्ण आढळून आलेत. नागपुरात एका 7 वर्षीय मुलाला आणि 13 वर्षीय मुलाला या विषाणूची लागण झाल्याचा संशय आहे. दोन्ही मुलांना मेटान्यूमो व्हायरसची लक्षणं दिसत होती. आता या दोन्ही मुलांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती आहे. दरम्यान पालकांनी चिंता करण्याची गरज नाही. हा व्हायरस कोरोनासारखा नाही, माइल्ड आहे. शक्य असल्यास मुलांनी मास्क लावावा असं आवाहन नागपूर येथील शासकीय वैद्यकीय आणि रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अविनाश गावंडे यांनी केलं आहे.
मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये 2 ह्युमन मेटान्यूमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे. हे सध्या चुकीचं आहे. 2 पेशंट जे एक 7 वर्षाचा आणि एक 14 वर्षाचे जे मुलं होते, वॉक इन OPD मध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली, त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे. पण जोपर्यंत आम्ही NIV आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं बरोबर नाही आहे, कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही, सस्पेक्टेड आहे. आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि NI पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह.